महेंद्रजी उपाध्ये, मंगेश खताळ, दादासाहेब पांडुळे,
हॅलो, हा सुरू करा, सुरू करा, सगळा बाउट चालू करा.
सर्वांना
आणि कुस्ती चालवते ऋषिकेश पैलवान जालना लालपट्टी, तुशांत देशमुख सोलापूर.
70 किलो गादी विभागाच्या पात्रता फेरीनंतर 74 किलो आणि 92 किलो रिपेचेस होणार आहेत.
हा ऐका, थांबा.
रिपेचेसचे पैलवान तयारी लागा.
विकी शेठ जगताप, आमदार संग्राम भैया जगताप यांचे बंधू विकी शेठ जगताप यांना विनंती, आपण बजरंग बलीचं पूजन करण्यासाठी आखाड्यात उपस्थित राहा.
फोटोग्राफर
सन्मान्य विकी शेठ जगताप, लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांचे बंधू विकी शेठ जगताप यांच्या शुभ हस्ते बजरंग बलीचा
उद्योगपती विकी शेठ जगताप.
पैलवान रंगनाथ कमनर यांचाही या अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
सचिन महागावकर मुंबई शहर लाल पट्टी आणि अर्जुन काळे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचंय माती आखाडा क्रमांक 1 वरती.
बजरंग बलीचे पूजन करून सायंकाळच्या सत्राचं उद्घाटन करण्यात येत आहे.
सातापा गिरगुडे,
चालू कुस्तीनंतर सौरभ जाधव सातारा लालपट्टीमध्ये तयार व्हायचा.
या
कुलदीप पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हावा.
चरण मेघावाले,
माथ्याकडे क्रमांक 2 वरती 70 किलो माती विभागातल्या लढती चालू आहेत. पहिली फेरी चालू आहे. सौरभ जाधव सातारा लाल पट्टीमध्ये तयार व्हावा. कुलदीप पाटील कोल्हापूर चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती लागणार.
आनंद गुंजाळ स्वयंसेवक आनंद गुंजाळ माती आखाड्यावर पाणी मारायचे.
आदेश साळवी कल्याण रेड काशोम मॅट क्रमांक 2 जवळ ताबडतोब या. मयूर तांबे अहिल्यानगर ब्ल्यू काशोम ताबडतोब यायचे मॅट जवळ.
सचिन महागावकर मुंबई शहर लाल पट्टी आणि अर्जुन काळे सोलापूर निळी पट्टी बांधून माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचंय.
एक महत्वाची सूचना आहे, बडी साजन मंगल कार्यालय इथे पैलवान मंडळींची राहण्याची व्यवस्था केलेली होती आपण, पण काही कारणास्तव आपल्याला ती आज बडी साजन मंगल कार्यालय खाली करून देऊन तुमची इंद्रप्रस्थ मंगल कार्यालय आणि लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय इथे व्यवस्था केलेली आहे. तरी यवतमाळ वाशिम इथली पैलवान मंडळाला एक विनंती आहे की 105, 107 आणि 106 नंबरच्या रूमच्या चाव्या तुम्ही बंद करून आणलेल्या आहेत, तर त्या त्वरित नेऊन देण्यात याव्यात.
1.5 मिनिटामध्ये विजय सलामी दिलेला आहे. तुशांत देशमुख सोलापूर
तुमची व्यवस्था दुसऱ्याकडे करण्यात आलेली आहे, ही सर्वांना नम्र विनंती आहे.
निळीपट्टी विजय झालेला आहे. 1.5 मिनिटामध्ये कुस्तीचा निकाल लावत पुढल्या फेरीमध्ये प्रवेश केलेला आहे. तुशांत देशमुख सोलापूर निळीपट्टी विजय.
आजच्या या चौथ्या
सौरभ जाधव सातारा लालपट्टी वर्सेस कुलदीप पाटील कोल्हापूर निळीपट्टीमध्ये यायचा आहे पहलवान. वेळ लावू नका, चला. येताना ओळखपत्र घेऊन या, जाताना ते घेऊन जायचं.
दिवसाच्या सायंकाळच्या सत्रासाठी उपस्थित असलेले आमचे मित्र सचिन भाऊ तापकीर, नगरसेवक पिंपरी चिंचवड.
संपलेल्या कुस्तीमध्ये अभिषेक चामट भंडारा निळी पट्टी विजयी.
आदेश साळवी मॅट जवळ असते.
सचिन महागावकर मुंबई शहर लाल पट्टी आणि अर्जुन काळे सोलापूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती चला.
मयूर मयूर
सौरभ जाधव सातारा लाल पट्टी विरुद्ध कुलदीप पाटील कोल्हापूर निळी पट्टी.
मयूर तांबे अहिल्यानगर ब्ल्यू काशोम मॅट जवळ यायचे. 2
हिंदू गर्जना प्रतिष्ठान पुनीत पालन ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने महिला पुरुष राज्यस्तरीय जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा 2025 दिनांक 7, 8 व 9 फेब्रुवारी सपा महाविद्यालय टिळक रोड पुणे येथे आयोजित केले आहे. हिंदू गर्जना चषक वर्ष चौथे. तरी सर्व मल्लांना एक नम्र आव्हान आहे की या हिंदू गर्जना चषकमध्ये जास्तीत जास्त सहभागी होऊन आपल्या बक्षीस आहे त्यासाठी प्रथम क्रमांकाला महिंद्रा थार व
कोर बॉक्स पासून साईडला या दादा,
अर्जुन काळे पहिला पुकार.
2,51,000 रुपये.
कोर बॉक्स पासून साईडला या. चालू कुस्तीनंतर राकेश पाटणेकर मुंबई शहर लाल पट्टीमध्ये यायचा आहे. कृष्णकांत देशमुख हिंगोली निळ्या पट्टीमध्ये यायचा आहे.
यश नकाते पिंपरी
70 किलो माती विभाग मात्याकडे क्रमांक 2 वरती.
चिंचवड लाल पट्टीमध्ये तयार राहा आणि सागर देवकते पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
उद्योजक राजूभाऊ एकाडे यांचं सहर्ष असं स्वागत आहे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने, तसेच आमदार संग्राम भाई अरुण काका जगताप यांच्या वतीने. त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हावे. संदीपजी बोधगे कृषी सहाय्यक कृषी केंद्र यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष असं स्वागत आहे. मार्केट कमिटीचे संचालक माजी सभापती अभिलाष पाटील गिगे, मार्केट कमिटीचे सभापती भाऊसाहेबजी बोटे यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने आमदार संग्राम भैया अरुण काका जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
यश नकाते पिंपरी लाल पट्टी आणि सागर देवकते पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
जितू बनकर, माऊली जाधव यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत.
चालू कुस्तीनंतर राकेश पलवान मुंबई शहर लाल पट्टीमध्ये तयार राहायचा. कृष्णकांत देशमुख हिंगोली निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचा. माती आखाडा क्रमांक 2 वरती 70 किलो मधील क्षेत्र थरारिकाच्या लढती चालू आहेत.
हॅलो, उपमहाराष्ट्र केसरी राजूभाऊ लोणारी, बाउन्सर झेंडे, ओ झेंडे कुठे आहे?
2च मिनिटांमध्ये कुस्तीचा निकाल आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कुलदीप पाटील कोल्हापूर
झेंडे बाउन्सर, त्या पत्र्याजवळ दोन बाउन्सर पाठवा, तिकडून पोरं घुसतायत.
शिरूर केसरी बालाजी गावाने.
निळीपट्टी विजय झालेला आहे.